नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज उरकून मिरकून सगळं ओके, कामाला जायचं. आज तब्येतच खराब होईल. बघू आता, कामाला तर जावं लागेल, मुक्त घेतलेले म्हणजे तेवढं कंप्लीट करावं लागेल. आणि त्यातली त्यात आणखीन एक गॅजेट म्हणजे आज कांदा काढायला आपलं वाटण केलेला बाया येणार आहे, त्यांना न्यायला आणायला सोडवायची तयारी करावं लागेल. बघू आज आजच्या दिवस कामाला जायचं, आता उद्यापासून कामाला जाण्याची गॅरंटी कमी राहील आपली. चला आता गुरं बांधायचे रानात तरी गुरं बांधत. आपल्या कांद्याचा सौदा झाला मित्रांनो, 15,000 रुपये एकर म्हणतात पेरलेला कांदा. तुमच्याकडे कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा तर निघाला काटा. मुकादमाला शेवटचा पगार का? मुकादमाने म्हणजे शेवटचा पगार जास्त आहे म्हणून मुकादमाला का? होय रे, वाडा वाडा म्हणून जोर लावून वाडा, कारखाना बंद पडा जाय मग लुटा बिगाऱ्यांना. बघा गडी काय म्हणतात. आमचं चाललंय सकाळी खालचं ओढलं, एवढं राहिलं रे ओढायचंय. काय आम्हाला एक गडीच भेटाना, तिघांचंच चाललंय जुगाड कस तरी. काय गड्यांना फुकट नाहीत आणि पण आम्हाला गडीच भेटणार होय. हजेरी देऊन पाया पडावं लागते या गेल्या. कामावून आले मित्रांनो, बसले उन्हाचा. बघा खरबुजा कापायची तयारी ह्यांची. बघा आणखी काळी दिसते, कॅमेरा खराब आहे, दूर बसलेले. मी गोरा दिसतोय का नाही काय माहित, पण आलोय का मग. कांदा काढला मित्रांनो, आज कटाय चालू आहे आपला. एका पाडकीत एवढा निघालाय. 8 वाजले मित्रांनो, पार मलशी पडायला. मग बाया सोडायला घरी जावं लागतं, त्यामुळे घरी तापलं. बघा महाराज मोर मागं मी त्याच्या गाडीत लाईट कमी, काही दिसत नाही. चाललो घरी जायचं, जेवण बिवण करायचं, गप्प पडायचं. उद्या लवकर यायला तर लय दिवस झालं मग काम होऊन आलोय. स्वयंपाक चालला, हात पाय धुतो, मग बघू बाकी. चला दमलोय. जेवण झालंय, अंकीचं जेवण चाललंय. बघू आता परी काय करते ती बघत घरची सगळी. काय फोन चार्जिंग लावायचा? आकाचा फोन चार्जिंग लावायचा आहे. परी काय करते? परी राहते करा का नाही होय, आला माघार न्यायला. परीला घ्यावं लागेल गडीवर. अंकिता जेवण भांडी वस्तू. ती सर्दीने की चिरचिर करते, तिला सर्दी झाली बघा. वातावरणच खराब आहे तसं टाका त्याच्यामुळे होते. तर तिला घेतो गडीवर. केस तर काय बुतावणी झाले राव. मित्रांनो आज दमलंय, तब्येत खराब आहे, गोळ्या घातल्या खाल्ल्यात, आताच झोपतो. गुड नाईट, भेटू उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.